मलकापूर तालुका कराड येथील गट नंबर एकशे एकाहत्तरमध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर साली किर्लोस्कर का कंपनीतले काही कामगारांनी एकत्रित येऊन गृहनिर्माण करण्यासाठी आपलं स्वतःचं घर असावं म्हणून एक तीन एकरचं क्षेत्र खरेदी केलेलं होतं. त्याकरिता सर्व कामगारांनी मोठं सोनं गहाण टाकून कसे तरी पाहुण्या पैशाकडून उसने पसने पैसे आणून ते पैसे दिलेले होते. आणि त्यावेळेचे त्या याचे प्रवर्तक जे होते बाबासो गोरे यांनी नियोजित किर्लोस्कर कामगार सहकारी गृहनिर्माण संस्था या नावानं ते तीन एकर क्षेत्र खरेदी केलेलं होतं. ते खरेदी केल्यानंतर बाबासाहेब गोरे हे दरम्यानच्या काळामध्ये मयत झाले. मयत झाल्यानंतर मात्र त्यांचा जो मुलगा आहे दयानंद गोरे यांनी ती मिळकत स्वतःला एकट्याला गिळंकृत करण्यासाठी त्यांनी क किर नियोजित किर्लोस्कर कामगार सोसायटीचं नाव कमी करून वारस दाखल करताना फक्त आपल्या एकट्याचं नाव दा लावून घेतलं आणि ते लावून घेतल्यानंतर सर्व सभासदांचा त्यावरचा हक्क काढून टाकला. मात्र ही गोष्ट सर्व सभासदांना समजल्यानंतर सर्व सभासदांनी यामध्ये संजय उर्फ काकासू चव्हाण यांना मुखत्यारपत्र दिलं आणि ह्याबद्दलचे जे काही तक्रारी होत्या, जे विनंती होते, जे अर्ज होते, जे अपील होते ते सगळे संजय चव्हाण यांच्याकडून केले आणि त्यामध्ये संजय चव्हाण यांना यश येऊन पुन्हा एकट्या बाबासाहेब दयानंद गोरेंचं नाव कमी होऊन त्याच्यामध्ये किर्लोस्कर कामगार सोसायटीचं नाव पुन्हा लावण्यामध्ये यश आलं. त्याच्यावर अपील झालं, ते अपीलही कोर्टाने काढून टाकलं माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी. आता त्यानंतर ह्या दयानंद गोरेंनी ह्याचे गजानन नागरिक सहकारी पतसंस्था मलकापूरचे चेअरमन वसंत शिंदे यांच्याशी संगनमत करून हे क्षेत्र, ही जागा संपूर्ण सोसायटीची आणि सभासदांची असताना त्याच्यावरती पंचावन्न लाखाचं कर्ज प्रकरण करून घेतलं आणि त्या कर्ज प्रकरणाला ही जमीन घाण दिली, मॉर्गेज दिली. अशा पद्धतीनं या संस्थेचे चेअरमन वसंत शिंदे यांनी ठेवीदारांच्या पैशाचा अपहार करून नियमबाह्य कर्ज वाटप केलेलं आहे. त्याचीही चौकशी व्हावी आणि त्याचंही त्यांच्यावरही कारवाई व्हावी असं ह्या सगळ्या सभासदांची तक्रार आहे. त्याचबरोबर दयानंद गोरेंनी जे मृत्यूपत्र करून घेतलेलं आहे बाबासाहेब गोरेंचं, त्यामध्येही अक्षम्य चुका आहेत आणि एक बनावट मृत्यूपत्र केलेलं आहे, त्याबद्दलही यांच्या तक्रारी आहेत. एक फेरफार तयार करून घेतलेला आहे, तो फेरफारही तयार करून खोट्या पद्धतीनं तयार केलेला आहे. आणि एवढं असताना पुन्हा ह्या दयानंद गोरेंनी पोलीस स्टेशनला संजय चव्हाणांच्या विरुद्ध खोट्या तक्रारी देऊन यातले वयस्कर लोकांच्यावर आणि त्यांच्यावर का फौजदारी कारवाई करून त्यांना आठ दिवस जेलमध्ये बसायला लावलेलं आहे. अशा पद्धतीनं एखादा मोठा कोट्यावधीचा प्लॉट स्वतःला मिळवण्यासाठी काही लोकांना हाताशी धरून जर का काही प्रकरणं चालली असतील आणि त्याची तक्रार ह्या सर्व लोकांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडं माझ्याकडे केल्यानंतर यामध्ये खरोखर ह्या सामान्य ग कामगारांचा आयुष्याचं नुकसान होऊ नये, त्यांना योग्य न्याय मिळावा म्हणून आज आम्ही आपले नवीन डी वाय एस पी साहेब यांना एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये याची संपूर्ण चौकशी करावी आणि संबंधितांच्यावर गुन्हे दाखल व्हावे आणि त्याच्यावर कारवाई व्हावी असं आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
मी घरनिर्माण संस्थेचा सभासद असून माझं नाव सिराजुद्दीन बालासाहेब पिरजादे उर्फ इनामदार आहे. मी किर्लोस्कर का <clears throat> कंपनीत कामाला होतो आणि या सभासदमध्ये पहिल्यापासून मी आहे. हे पण जी ज्यांनी चुका केल्या ते त्यांना दंड नाही, पण न चुका करणाऱ्याला जेल झाली. त्याबद्दल सर वरिष्ठांनी योग्य तो न्याय न्याय द्यावा एवढं आमचं सांगणं आहे.